शंकरांना घोगरे यांचा हरण्या आणि पैऱ्याला बैल आज जर्शी आहे, बेनाडेचा जर्शी आहे. जनरल अगटात सुटणारी गाडी. बेनाडेचं हे कोणाचं?
मंगावते.
मंगावते त्यांचंच, शंकरांना मंगावते यांचं हे काय आणि हे जर्शी शंकरांना मंगावते.
शंकरांना मंगावते.
राजू राजमाने यांचा सोन्या बगटात सुटणारी गाडी. पैऱ्याला बैल घ्यायचा आहे का? कोणाचा गेली पैरं? कोल्हापूरचं. पैऱ्याला बैल कोल्हापूरचा. शंकरांना घोगरे यांचा हनम्या आणि सचिन पाटील यांचा पाकऱ्या. जनरल गटात पळणारी गाडी. अतिशय सुंदर आणि जबरदस्त पळणारी गाडी हनम्या आणि पाकऱ्या. आज गळतगाच्या मैदानावरती आल्या, दाखल झालेले. तर मालक आहेत शंकरांना वगैरे इथं उभारले. हिंगणगाव बंड्या आणि गाडगे अण्णांचा चिमण्या. बगटा सुटते गाडी. बगटातली गाडी. गाडी कोण आणणार? गाडी कोण आणणार? हां हां, राजा कर्नाटकातली गाडी आहे. ह्यो कोकटोळीला आल्या आणि ह्यो
चिचणी सोने.
चिंचणी सोन्या. जनरलची गाडी ना? गाडी कोणाची?
संदीप पवार, कारगा मेजर.
कारदगा मेजर. घोडाबैलाला आहे काय? घोडाबैला. गाडी कोण आणणार आहे?
कुठल्या गावची? संदीप पवार, मानकापूर.
संदीप पवार मानकापूर. घोडाबैलाला पळणार बैल. बैलाचं नाव सोन्या.
सोन्या.
तर संदीप पवार आहेत गाडीवान या गाडीचे, हिंदकेसरी गाडीवान, जुना अनुभवी, अनुभवाचा भंडार असणारा आणि सगळ्या राऊंड क्षेत्रातली सगळी माहिती असणारा माणूस. गाडी कोणाची आहे?
नांगुळे.
नांगोळे. मालकाचं नाव?
रहिमान पाटील.
रहिमान पाटील. बैलाचा बैल आणि तो पैऱ्याचा बैल गण्या.
बैजा. गण्या.
तो कोणाचा?
लिंबाजी आरेवाडी.
लिंबाजी आरेवाडी. गाडी कोण आणणार आहे?
संजय नागळ.
संजू अण्णा आगळगाव गाडी आणणार आहे ती. कुठल्या गाडा सोडत्या?
बगडा.
बघाटात. पैरं कोण केले?
संजय नानके.
अण्णांनी केलं का? ह्याच्या आधी कधी पळल्या जोडना?
होय होय.
कुठल्या मैदानाला?
शिरगावला.
शिरगावला पळल्या. किती झाली गाडी?
दोन जण.
दोन झाली. त्या आधी झालेला पैरा आहे मित्रांनो. संजय अण्णा आगळगाव गाडी आणणार आहेत. गाडी पैरं पण अण्णांनीच केलेला आहे. अतिशय सुंदर अशी पैरा आहे. चांगली गाडी पळल्या.
हरिपूर चिमण्या स्टार वर्षाच्या जोडीला पळत असलेला बैल लाटाच्या मैदानाला पळाला. आणि ह्यो ह्यो कुठला? हरिपूरचा, तासगावचा.
तासगाव. तासगाव.
ह्यो तासगावचा. बैलाचं नाव काय या? बैलाचं नाव काय?
हरण्या.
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 गाडी कोणाची आणणार?
टोप कोल्हापूर.
टोपाची, कोल्हापूर. बरं. आणि पैऱ्याला बैल
सुंदर्या दानोळी. अमोल काटकर.
सुंदरा दानोळी. गाडी कोण आणणार आहे?
गाडी हा बापूराजे दानोळी.
बापूदाजी आणणार. ह्याच्या आधी ही जोडणं पळल्या काय?
दोन ठिकाणी.
दोन ठिकाणी. कुठे कुठे पळल्या?
कागलला बगटाला 3 झाली, मागे शाहीनचं मैदान झालं आणि शिरदवाडला जनरलला 2 झाले.
बघा, शाईनच्या मैदानाला 3 झालेली, जनरलला 2 झाले.
परवा दिवशी मैदान झालं.
पण मग आता हे पहिरं कोण गेले?
पैर मनवा बापू.
त्यांनीच त्यांनीच गेले का? बरं. मालक नमस्कार.
नमस्कार.
गाडी कोणाची?
बेनाडी.
बेनाडी. कोणाचं?
पनोरे.
पन्नुरे. बैलाचं नाव? छब्या. बरं. कुठल्या गटात सुटत्या?
घोडाबैल सोड.
घोडा बैलला. बरं. पैऱ्याला घोडं कुठला आहे?
घोडं शिरवळ.
शिरोज आहे काय? ह्याच्या आधी गाडी कुठं कुठं पळाल्या?
नाही नाही, आज
पहिलेच पाठी पळणार. घोडाबैलाला पहिल्यांदाच पळणार. गाडी कोण आणणार आहे मग?
गाडी चिकोडी मित्र.
चिकोडी.
मिस्त्री.
चिकोडीची गाडी कोण आहे? घोडाबैलाला पहिल्यांदाच गाडी झुपलेली आहे. ह्याच्या आधी कुठल्या ह्याच्यात गटात सुटत होती गाडी? कुठल्या गटात सुटत?
नाही नाही, नवीन आणलंय.
नवीनच आणले होय. कुठनं घेतला?
कंटी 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 पाच.
बाच कंटीतनं.
कंटी.
किती किती रुपयाला घेतलेलं?
हे 1.25 लाख.
16 लाखाला, 1.25 लाखाला.
1.25 लाख.
नवीन खरेदी, नवीन खरेदी. ते त्यांच्या इकडं कुठल्या गटात पळवतो काय? पळवापळवी काय नाही. तुम्हीच आत्ता पहिल्यांदा मैदानाला पळवायला आला. चालतं. मी तालीम वगैरे, तालीमीला कसं चांगलं पळलं आहे ना? बरं. ना गाडी कुठली आहे?
मरवाड.
नारवाडची. मालक तुम्हीच? नाव काय?
अजिनाथ कट्टीकर.
आदिनाथ कट्टीकर.
कट्टीकर.
घोडा बैलाला. बरं. घोडा पैऱ्याला घोडं कुठला आहे?
निपाणीचा हिरा. निपाणीचा हिरा ते.
निपाणीचा हिरा. बरं. ह्याच्या आधी गाडी पळल्या ही?
मी घोड्याचं न्यायची पडली नाही.
आत्ता पहिल्यांदाच गेली. गाडी कोण आणणार आहे?
बंडा केला.
बंडाभाऊ गेला रे. बंडाभाऊ खिलारी गाडी आणणार आहे ती. पहिरं बंडाभाऊनीच केली का? तुमची गाडी कुठली?
गंगापूर. गंगापूर.
गंगापूरची. घोडा बैलाला पैऱ्याला घोडं स्वतःच आहे, घरचीच गाडी पाळणार आहे.
घोडा आमच्या
गाडी कोण आणणार आहे?
गाडी श्रीनाथ पाटील.
श्रीनाथ पाटील.
पाटील.
ह्याच्या आधी गाडी कुठं पाहिल्या?
त्याच्या आधी इकडे खाली पाहिले, डांबरात पाहिले.
डांबरावरती पोहत होती. आता पहिल्यांदा माळात.
इथं सगळ्या या घोडा बैलाला बिनदाती घोडा बैल, जनरल घोडा बैल, हे सगळ्या घोडागाड्या घोडा बैलाच्या गाड्या आहेत. सगळ्या अतिशय चांगल्या चांगल्या गाड्या इथं आज पट्ट्यावरती गळतग्याच्या आलेल्या आहेत. आणि कर्नाटकातलं हे मैदान म्हणजे इथं जास्त घोडा बैल घोडागाडी अतिशय जास्त प्रमाणात चालते या मैदाना म्हणजे कर्नाटकात. त्यामुळे इथं भरपूर घोडा बैलाच्या जास्त गाड्या आहेत. जनरल गट ब गटाच्या कमी गाड्या आहेत. जनरलच्या कोणकोणत्या गाड्या आहेत त्या दाखवल्यात. आणखी पंच कमिटीचं इथं नियोजन कसं कसं आहे काय दाखवतो. गाडी कोणाची? गाडी कोणाची?
तासगाव शिल्या.
तासगाव शिल्ल्या. मालकांचं नाव? मालकांचं नाव?
लाला धनवडे.
लाला धनवडे. आणि आज पैऱ्याला बैल कुठला आहे?
प्रमोद थोरात वाशा.
पमुतोरा त्यांचा वशा काकाला पळल्याला आला. गाडी कोण आणणार आहे? गाडी संजय अण्णा. गाडी संजय अण्णा आणणार आहे. पैरं कोण केले या वशाचं? पैरं कोण केले?
उमदाने गेले. मग तोरात.
त्यांनीच केले होतं, मालकाने केले.
हा, नंबर गाडी, हॅशटॅग नंबर गाडी.
तासगाव शिल्ल्या. आणि आज पैऱ्याला बैल पमुतोरा त्यांचा वशा पळणार आहे. गाडी संजय अण्णा आगळवा आणणार आहे. आज गळतग्याच्या पट्ट्यावर 51,000साठी ही गाडी सज्ज आहे. अतिशय सुंदर आणि शेंड्यात गाडी पळणारी गाडी आहे. हे हिरव्या शिंगाचं बेनाडीचं आणि काळं जे आहे ते मुडशिंगीचं आहे. मुडशिंगीचं काळं पण आज ही गाडी जनरलला पळणार आहे. हे कवटेपिराण आणि मिरज ही गाडी आहे. पैऱ्याला बैल मिरजचा आणि ह्यो कवटेपिराण. गाडी कोण आणणार आहे? टोपकर यांचा बैजा, दुधाळ बैजा. अरुण टोपकर यांनी घेतलेला कळंब्यातला दुधाळ बैजा बैजा बैल आलेला आहे. पैऱ्याला बैल बाशिंग बावरा आहे. म्हैसाळ हर्षद बोबनाळे यांचा हिंदकेसरी बाशिंग बावरा आज पैऱ्याला बैल आहे. गाडी आणणार आहेत बंडाभाऊ खिलारी. शिरगाव मेजर यांची गाडी बगटातली. हे मोठ्या शिंगाचं ढवळीच आहे आणि ती जोडीच सिद्धीवाडीच आहे. जनरलची गाडी आहे. ना गाडी कोणाची?
शिरोली.
शिरोली.
नानासाहेब बाबुराव कदम.
नानासो बाबूराव कदम, शिरोली.
शिरोली.
आणि पैऱ्याचा बैल
वाल्मिक, वाल्मिक असते केरलीकर.
वाल्मिक असते. गाडी कोण आणणार आहे?
आणि आळत्याचा आणि
त्याचा अनिल. पैरं कोण केले?
आमच्या गावातलेच, गावात.
गावातले, एकाच गावातली बैल आहेत.
एकाच गावातले.
बरं. गाडी याच्या आधी पळल्या कुठं?
पळाय की कागल.
कागलला पण पळल्या.
होय, कागल, गोकुळ शिरगाव, बेनाडी, बगटा.
कुठल्या गाडात होत्या गाडी? बघ.
आणि गाडी कोणाची?
राशिवडे.
काशिवडीची.
नंदरे.
जरासं बैल धरून उभा राहू माराय दे. या बाजूला उभा राहू. पुढे पुढे.
ते मारतंय जरा.
बरं, राहू दे राहू दे, तसं उभा.